नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पाल वंश आणि पाल वंशाचे सांस्कृतिक योगदान. आपला इतिहास जो आहे म्हणजे सातव्या कालखंडातील हा जो काही भाग आहे हा भाग असं स्पष्ट लक्षात राहण्यानुसार कारण असं आहे की पाल, प्रतिहार, राष्ट्रकूट यांनी भारतावर राज्य केलं, पण जितका अभ्यास, जितकं संशोधन, कदाचित माझं हे धारिष्ट राहील, मौर्य घराण्यावर झालं, वर्धन घराण्यावर झालं, सातवाहन घराण्यावर झालं, तितकं संशोधन पाल, प्रतिहार, राष्ट्रकूट यांच्यावर झालेलं दिसून येत नाही. म्हणून माझा प्रयत्न आहे की आपण आधी त्या घराण्यांचा राजकीय इतिहास पाहू, मग सांस्कृतिक इतिहास पाहू, मग धार्मिक जीवन पाहू आणि मग शेवटी आपण हे बघणार आहोत की कशा पद्धतीने ऱ्हास या घराण्यांचा झाला. म्हणून सुरुवात करतो आहोत आपण पाल घराणे, पालांचे सांस्कृतिक योगदान. सुरुवातीला पाल वंशाचा परिचय. विद्यार्थी मित्रांनो, आपणास हे माहित असणे फार आवश्यक आहे की मध्यपूर्व काळामध्ये पाल वंश हा भारतातील प्रमुख राजकीय वंशापैकी एक आहे. गौण वंशाच्या पतनानंतर वंग प्रदेशात पाल घराण्याची सत्ता स्थापन झाली. मग प्रश्न निर्माण होईल, वंग म्हणजे काय? वंग भंग चळवळ आपण आधुनिक भारतात अभ्यासतो. वंग म्हणजे बंगाल, म्हणजे आजचा जो काही बंगाल आहे, आसाम आहे, बिहार आहे, या भागामध्ये पाल वंशाची सत्ता त्या कालखंडामध्ये होती. म्हणून गौंड वंशाच्या पतनानंतर वंग प्रदेशात पाल घराण्याची सत्ता स्थापन झाली. पाल घराण्याने पूर्व भारतातील सद्यस्थित हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या, हे बघा हा हिमालय आणि या हिमालयाच्या पायथ्याशी मग बिहार आहे, बंगाल आहे, आसाम आणि काही नेपाळचा हा भाग, काही भागावर या भूप्रदेशावर आपले राज्य निर्माण केले. पाल वंशाने बौद्ध धर्म, शिक्षण, कला, साहित्य, संस्कृतीच्या संरक्षणासाठी विशेष कार्य केले. तसेच भारतातील बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन करण्याचे महत्त्वपूर्ण भूमिका पाल वंशाने निभावलेली आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मौर्य सम्राट अशोकाच्या नंतर काही काळ शिथिलता निर्माण झालेली होती आणि ही शिथिलता दूर करण्याचं काम जर का कोणी केलं असेल, मग नंतरच्या कालखंडामध्ये गुप्त घराणं आलं, त्याच्यानंतर हर्षवर्धनाने पुन्हा बौद्ध धर्माला पुनरुज्जीवन प्राप्त करून दिलं. हर्षाच्या नंतर सम्राट हर्षवर्धनाच्या नंतर पुन्हा पाल वंशाने याला बौद्ध धर्माला, म्हणजे जो बौद्ध धर्म भारतात जन्माला आला आणि भारताच्या बाहेर देश विदेशामध्ये, मग चीन असेल, थायलंड असेल, कंबोडिया असेल, म्यानमार असेल, बांगलादेश असेल, लाओस असेल, श्रीलंका असेल, यासारख्या देशामध्ये पोहोचवण्याचं जर का काम कोणी केलं असेल तर ते हे याच पालवंशाने केलेलं आपल्याला दिसून येते. म्हणून बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवनाची महत्वपूर्ण भूमिका पालवंशाने बजावली. पालांनी इसवी सन 750 ते 1100 50 या दरम्यानच्या कालखंडात राज्य केले. बघा, कधी सुरू झालं आणि कधी संपलं ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात. म्हणून पाल घराणं जे आहे हे 750 पासून तर 1150च्या या दरम्यानच्या काळात पालांनी आजच्या बंगाल, बिहार, आसाम आणि नेपाळच्या काही भागावर राज्य केलेलं होतं. पालांनी आपली राजधानी मुद्देगिरी किंवा मुंगेर जी आज बिहारमध्ये आहे, पाल घराण्याची स्थापना गोपालाने केली. बघा, पाल घराण्याचा मूळ संस्थापक कोण जर आहे तर तो गोपाल आहे. गोपाल हा एक सामान्य जमीनदार राजपूत होता. त्याने इसवी सन 750 ते 770, बघा इसवी सन 750 ते 770 या दरम्यानच्या कालखंडात पाल घराण्याची स्थापना केली. या दरम्यानच्या कालखंडामध्ये गोपाल हा सत्तेवर त्या ठिकाणी. गोपाल हा बौद्ध धर्माचा संरक्षक राजा होता. तो महायान पंथाचा अनुयायी होता. गोपालने ओदंतपुरी बिहार येथे बौद्ध विहाराची स्थापना केली. ओदंतपुरी हा बौद्ध विहार भारतातील सर्वात मोठा नालंदा विद्यापीठानंतरचा महाविहार आहे. गोपालानंतर बघा, नालंदा विद्यापीठ हे सगळ्या जगातला माहिती आहे की आजच्या परिभाषेत जर बोलायचं झालं तर प्राचीन भारतातील ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी जर कोणती होती तर ती नालंदा विद्यापीठात होती. नालंदा विद्यापीठामध्ये प्रवेश करण्याकरिता देश विदेशातून लोक येत त्या ठिकाणी असत, अशी कीर्ती नालंदा विद्यापीठाची होती. आणि म्हणून भारताकडे लोक शरण यायचे तर ते कशाच्या आधारावर, ते फक्त ज्ञानाच्या आधारावर. आणि हे ज्ञान जर कोण पुरवत असेल तर नाही नालंदा विद्यापीठ पुरवत होतं. म्हणून भारतातील सर्वात मोठं नालंदा विद्यापीठ आणि या नालंदा विद्यापीठानंतर या महाविहाराची नोंद होती. गोपालाने निर्माण केलेल्या ओदंतपुरी हे विहार भारतातील सर्वात मोठे नालंदा विद्यापीठानंतरचे 2 नंबरचे होते असे आपणास म्हणता येईल. गोपालानंतर त्याचा मुलगा धर्मपाल हा सत्तेवर आला. त्याने इसवी सन 770 ते 810, बघा गोपालानंतर धर्मपाल, बघा ही वंशावळ दिसते पाल घराण्याची. गोपाल, गोपालानंतर धर्मपाल, गोपाल 750 ते 770, धर्मपाल 770 ते 810 या काळात राज्य केले. तो देखील आपल्या पित्याप्रमाणे बौद्ध धर्माचा अनुयायी होता, मात्र तो साम्राज्यवादी धोरणाचा, विस्तारवादी धोरणाचा पुरस्कर्ता होता. त्याने पाल घराण्याला एका शक्तिशाली साम्राज्यामध्ये रूपांतरित केले. बंगाल, बिहार पासून थेट पंजाब, राजपुताना, माळवा आणि बेरार, बेरार म्हणजे आपला विदर्भाचा वरचा भाग किंवा विदर्भाचा काही भाग प्रदेशापर्यंत आपले साम्राज्य विस्तारित केले. आपल्या साम्राज्याचा त्याने विस्तार केला. या प्रदेशातील अनेक शासकांनी त्याचे आधिपत्य स्वीकारले. धर्मपालाने परमेश्वर, परमभट्टारक आणि महाराजाधिराज अशा पदव्या धारण केल्या. धर्मपाल हा बौद्ध धर्माचा संरक्षक अनुयायी होता. त्याने बिहारमधील भागलपूर जिल्ह्यात विक्रमशिला, बघा विक्रमशिला हे त्या काळातलं सर्वात मोठं विद्यापीठ त्या ठिकाणी होते. विक्रमशिला विद्यापीठाचे बघा हे चित्र दिसते तुम्हाला, हे विक्रमशिला विद्यापीठाची स्थापना त्याने केली. हे विद्यापीठ त्या काळातील बौद्ध शिक्षण आणि संस्कृतीचे एक महान असे केंद्र होते. विक्रमशिला विद्यापीठात देश विदेशातून बौद्ध अनुयायी ज्ञानार्जनाकरिता व सत्याचा शोध लावण्याकरिता येत असत.
त्याने आधुनिक पहाडपूर सध्या स्थितीतील बांगलादेशमधील सोमपुरा येथे भव्य विहाराची निर्मिती केली. सोमपुरा महाविहार हे भारतीय उपखंडातील सर्वात मोठे प्रसिद्ध बौद्ध विहार आहे. 1985 मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये सोमपुरा या विहाराची महाविहाराची नोंद केलेली आपल्याला दिसून येते. इस्लामिक पूर्व बांगलादेशातील वास्तुकलेचे सर्वोत्कृष्ट जर उदाहरण कोणते असेल तर हे सोमपुरा महाविहार हे आहे. धर्मपालानंतर धर्मपाल, गोपाल, धर्मपाल, धर्मपालानंतर देवपाल हा सत्तेवर आला. देवपालाने इसवी सन 810 ते 850 या दरम्यानच्या कालखंडामध्ये राज्य केले. देवपालांच्या कारकिर्दीत पूर्वेकडील कामारूप म्हणजेच आसाम पर्यंत पालांची सत्ता वाढवण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याने अमोघवर्माचा पराभव केला. देवपाल हा देखील बौद्ध धर्माचा महान संरक्षक होता. त्याने सुवर्णद्वीप म्हणजे जावा सुमात्रा येथील शैलेंद्र राजवंशाचा राजा बलपुत्र देव याने नालंदा येथील विद्यापीठास विहारास देखभाल करण्याकरिता 500 गावाचे उत्पन्न दिल्याचे आपणास दिसून येते. पाल राजवटीत नालंदा विद्यापीठ हे शिक्षण केंद्र म्हणून भरभराटी आलेले होते. विद्यार्थी मित्रांनो, नालंदा विद्यापीठाची कीर्ती जगप्रसिद्ध आहे. गुप्ताच्या काळामध्ये कुमारगुप्त दुसरा याने नालंदा विद्यापीठाची स्थापना केली असं जरी म्हटलं जात असलं तरी सम्राट अशोकाच्या कालखंडापासूनच बौद्ध मठाची निर्मिती तिथे झालेली होती, बौद्ध विहाराची निर्मिती. पण याला मोठ्या प्रमाणात जगप्रसिद्ध करण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर ते कुमारगुप्ताने केलेलं आपल्याला दिसून येते. म्हणून नालंदा विद्यापीठाचा विस्ताराचे कार्य जर कोणी केलं असेल तर ते गुप्तांनी केलं. पण आपल्या हे लक्षात येतं की नालंदा विद्यापीठाची स्थापना ही मौर्य काळामध्येच झालेली दिसून येते. नालंदा विद्यापीठाविषयी जर का सविस्तर माहिती हवी असल्यास वरच्या आय बटनला टच करा. मी या विषयावर 2 व्हिडिओ यापूर्वीच बनवलेले आहे. देवपालानंतर महिपाल पहिला हा इसवी सन 988 ते 1038 या काळात सत्तेवर आला. महिपाल याने पाल घराण्याला पुनरुज्जीवित करण्याचे कार्य केले. त्याच्या काळात सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे 1020 ते 1025 या दरम्यान राजेंद्र चोलाने उत्तर भारतावर आक्रमण केले. गंगेच्या पलीकडे म्हणजे काशीपर्यंत महिपालाने चोलांना रोखून ठेवले. नंतरच्या काळात पाल घराण्याला उतरती कळा लागली. याच घराण्यातील विग्रहपाल नावाच्या शासकाने राजपद सोडून देऊन संन्यास घेतलेला दिसून येतो. थोडक्यात असे दिसून येते की पाल घराण्यामध्ये एकूण 22 शासक होऊन गेले. या शासकांपैकी काही महत्त्वाचे शासक ही आपणास दिसतात. पाल शासक आपल्या नावाच्या समोर पाल हा शब्द प्रयोग करीत असत. इसवी सन 750 ते 1150 या दरम्यानच्या काळात पाल वंशाची भारतावर सत्ता होती. त्यानंतर तो इतिहासात जमा झाला. पाल राजाने प्रामुख्याने महायान धम्मपदाचा स्वीकार केला.
सम्राट हर्षवर्धनानंतर
उतरती कळा लागलेल्या बौद्ध धर्माला पाल राजांनी राजाश्रय दिला. अनेक बौद्ध विहारांची त्यांनी निर्मिती केली. नालंदा विद्यापीठाला पाल राजांनी भरघोस देणग्या दिल्या. एवढेच नाही तर धर्मपालाने नालंदा विद्यापीठाच्या गुणवत्तेची घसरण पाहून विक्रमशिला येथे नवे विद्यापीठ उभारले. अनेक बौद्ध भिक्खूंना विद्यावृत्ती म्हणजे शिष्यवृत्ती देऊन थेट Tibet, Thailand, Java, Sumatra, Laos, Cambodia यासारख्या देशांमध्ये धर्मप्रसाराकरिता त्याने पाठवले. सध्याच्या बांगलादेशातील येथील उत्खननात सापडलेल्या सोमपुरा बुद्धविहार हा धर्मपालाने उभारला होता. याशिवाय पाल राजांनी हिंदू धर्माला देखील राजाश्रय दिला. नारायण पाल यांचा भागलपूर शिलालेख दर्शवतो की त्याने अनेक शिवमंदिरे बांधली. सारनाथ येथील एका बुद्धविहाराचे नूतनीकरण करताना पाल राजाचा कोरलेला लेख सांगतो की शंकर व इतर देवतांची शेकडो मंदिरे, म्हणजेच काय तर भगवान शंकर आणि इतर देवतांची शेकडो मंदिरे महापालाने वाराणसी, प्रयाग या ठिकाणी बांधलेली दिसून येतात. भगवान विष्णू, देवी देवतांच्या अनेक मूर्त्या पाल राजवटीत घडवल्या गेल्या. जवळपास 400-450 वर्षाचा कालखंड गाजवणारा पाल वंशाची जागा नंतर सेन वंशाने घेतलेली दिसून येते. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पाल घराण्याचं सांस्कृतिक योगदान आहे. सरते शेवटी कोणत्याही गोष्टीचा हा उदय, विस्तार आणि अस्त होत असतो आणि म्हणून 1150 नंतर पाल घराण्याला उतरती कळा लागली. अशा प्रकारे पालांचं सांस्कृतिक योगदान आहे असं आपल्या लक्षात येते. तर चला पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. धन्यवाद.